नमस्कार सर्वांना, Harshuchi mammy ह्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज मस्त बनवूया मसाले भात आणि एकदम भारी. तर हे बघा, इथे मटर, गोबी, बटाटा, कांदा, टमाटर, मिरची आणि कोथिंबीर असे मी सर्व साहित्य कट करून घेतलेलं आहे आणि एकदम मस्त असा आज मसाले भात करणार आहे. तोपर्यंत तुम्ही पटकन चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट्स आणि शेअर करा. तर इथे ना मी गॅस चालू करून त्याच्यावरती कुकर ठेवलं आणि त्यानंतर तेल टाकलं. तेल टाकल्याच्या नंतर इथे जिरे टाकले. जिरे टाकल्याच्या नंतर आता कांदा टाकते. कांदा एकदम मस्त असा छान लालसर कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि मस्त अशी मसाले भात करायचा आहे. तर कांदा आहे ना, मी दोन कांदे कट करून घेतले होते उभे आणि आता छान असे परतून घेऊन त्यानंतर असे आपण इथे टमाटे टाकून देऊ. तरी बघा, आता इथे मी टमाटे टाकून दिलेत. टमाटे मी दोन कट केले होते आणि त्यानंतर आहे ना हिरवी मिरची हिरवी मिरची उभीच टाकलेली आणि नंतर टमाटे टाकून वाटाणाही टाकला आणि वाटाणा टाकल्याच्या नंतर बटाटा टाकला, त्यानंतर गोबी टाकली. छान असे मसाले टाकून मिरची पावडर फक्त आणि हळद पावडर हे दोन्हीच पावडर मी वापरलेले आहे. जास्त मी कोणतंही पावडर न वापरता अशी एकदम साधीसुधी एकदम अशी साध्या पद्धतीने मी मसाले भात केलेला आहे. जास्त कोणतीच पावडर घेतलेली नाही. आणि असे छान जे आपण कट करून टाकेलं आहे फळभाज्या, तर छान अशा परतून घ्यायच्या तेला मिठामध्ये, तर चव खूप छान लागते. तर आता इथे ना मी भात सॉरी जे तांदूळ आहे ना, राशनचा तांदूळ आहे तो मी धुवून घेतला आणि अंदाजेप्रमाणे पाणी टाकून वरतून अशी छान कोथिंबीर टाकून दिली आणि फक्त तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. असा भारी भात होतोय ना मसाले भात, एकच नंबर. तर आता इथे मी कुकरला झाकण लावून तीन शिट्ट्या काढून घेते. तर अशा पद्धतीने आज आपली मस्त आज मसाले भात झालेला आहे. तर इथे ना तीन शिट्ट्या एकामागे एक तीन शिट्ट्या पण झाल्या होत्या. आणि चला मग आता आपण कुकरमध्ये उघडून बघू तर कसं झाला आहे फायनली आपला भात. तर हे बघा, आपला भात एवढा भारी झाला आहे मसाले भात ना, तर खूप छान आणि मस्त असे पूर्ण जे मी फळभाज्या कट करून टाकले ना, तर खरंच खूप छान झालेले आहे मसाले भात. तर चला आता मी एका ताटामध्ये काढून घेते आणि बघते आता कसा झाला. तर तर आता चव घेतल्याशिवाय तर काही कळणार नाही, नाहीतर ते कसे वानात असं तर गुणात राहत नाही, तसं नको व्हायला. तर खाऊन बघते आता कसं झालं आहे कसं नाही, वानात आहे का गुणात आहे. तर चला आता मी सांगते तुम्हाला पुढे. तर आता इथे मी ना बसले आता जेवण करायला. तर मस्त मसाले भात घेऊन आता टेस्ट करून बघते आणि तुम्हाला सांगते कसा झाला आहे. तर तर एकदम मस्त झालेला आहे आपला मसाले भात. मी टेस्ट केल्यावर तुम्हाला हे सांगितलं आहे हाताच्या साऱ्याने. तर चला, वाहनात पण आहे आणि गुणात पण आहे. भेटूया पुढच्या.